अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 2 सप्टेंबरला सोमवारचा उपवास आहे आणि 71 वर्षानंतर हा जो योग आहे हा योग दुर्मिळ योगायोग जो आहे तो जुळून येतोय. तर आपल्याला पाहायला मिळणार आहे हा योग. आणि याच दिवशी आहे श्रावण महिन्यातला 5वा सोमवार आणि त्या दिवशी आहे पिठोरी अमावस्या. तुम्ही कॅलेंडरमध्ये पाहिलंच असेल की 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे. तर सोमवती अमावस्या जी आहे ती या दिवशी आहे आणि याच दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे शेवटचा. आणि सुमारे 71 वर्षानंतर हा जो दुर्मिळ योगायोग आहे हा आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी सांगेन की या दिवशी तुम्ही अगदी छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत ना त्या तुम्ही करा. या सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातले सर्व कष्ट कमी होतील. बघा, आपण आपल्या आयुष्यामधील सर्व कष्ट कमी होण्यासाठी भरभरून सुख आनंद घेण्यासाठी आपण नेहमी झटत असतो आणि ते आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. 71 वर्षानंतर हा दुर्मिळ खास योगायोग आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. सोमवार आहे, त्यानंतर श्रावण जो आहे तो श्रावण महिना संपणार आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे ना तो दिवस खूप खास आहे. या दिवशी मी तुम्हाला जसे सांगते त्या पद्धतीने तुम्ही महादेवांची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये असं आहे की श्रावणी सोमवार आहे, पिठोरी अमावस्या पण आहे, मग श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा की नाही धरायचा आणि धरायचा असेल तर कसा धरायचा, अशा बऱ्याचशा शंका तुमच्या मनामध्ये असतील. तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा पुरेपूर प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये करेन. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत ते मिळून जातील. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या जी आहे ती 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होते आणि 3 सप्टेंबरला सकाळी 7:26 पर्यंत ही अमावस्या जी आहे ती असणार आहे. तर त्यामुळे पिठोरी अमावस्या ही जी आहे ती आपण सोमवारी साजरी करणार आहोत आणि पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष अशी मानली जाते. त्यामुळे पिठोरी अमावस्या ही खूप शुभ आहे. त्याशिवाय त्या दिवशी श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी उपासना करायची असतील, तुम्ही श्रावणी सोमवारचे उपवास करत असाल, तसेच या दिवशी बघा उपास तापास सुद्धा करायचे असतात. असं नाही की पिठोरी अमावस्या आहे, पोळा आहे, त्यामुळे आपण जो काही उपवास केला तो लागू पडेल की नाही पडेल, तर असं होणार नाही. तुम्हाला आता तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालंच असेल की हा श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे ना तो आपल्याला धरायचाच आहे. बघा, जसं तुम्ही 4 सोमवार केले त्या पद्धतीनेच तुम्हाला हे आज जो 5वा सोमवार आहे हा सोमवार सुद्धा तुम्हाला करायचा आहे आणि तो जो सोमवार आहे तो सुद्धा तुम्हाला लागू पडेल आणि पोळ्याची सुद्धा पूजा तुम्हाला करायची आहे. आणि पोळ्याची पूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला मांडणी वगैरे करायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला ती जी पूजा मांडणी केलेली आहे पोळ्याची त्या दिवशी पिठोरी अमावस्या असते, त्यामुळे तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. आणि सोमवारच्या आतापर्यंत जसं तुम्ही उपवास करत आलात तसंच बघा, कोण संध्याकाळी सोडतं, कोण दुसऱ्या दिवशी सोडतो. शक्यतो सोमवारचा उपवास जो असतो ना तो संध्याकाळी सोडायला पाहिजे. त्याप्रमाणे तुम्ही पोळ्याच्या दिवशी ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी नैवेद्य दाखवून त्याच्यानंतर तुमचा उपवास जो आहे ना तो तुम्ही उपवास सोडू शकता. जसे किंवा मग जसे मागचे 4 सोमवार तुम्ही हा उपवास व्रत केले आहेत तसेच तुम्हाला या ठिकाणी सुद्धा या दिवशी तुम्हाला करायचं आहे. असं नाही की अमावस्या आहे त्यामुळे पोळा आहे आणि हा जो आपला उपवास आहे तो लागू पडेल की नाही असं नाही आहे. त्यामुळे हा जो उपवास आहे तो तुम्हाला करायचाच आहे. तर या श्रावणी सोमवारमुळे हा खूप चांगला दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. आपल्याला बघा कधी असा योगायोग येईल हा सांगताही येत नाही. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत जर महादेवांची सोमवारच्या दिवशी पूजा केली नसेल तर पाचव्या श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवाची शिवलिंगाची पूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. त्यामुळे तुम्ही हा जो श्रावणी सोमवार आहे तो सोमवार खूप खास आहे. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण श्रावण महिनाभरामध्ये सेवा केल्याचे पुण्यफळ जे आहे ते तुम्हाला मिळेल. एक श्रावणी सोमवार केल्यामुळे तुम्हाला मिळू शकतं. तर आता आपण पूजा कसं करायची ते मी तुम्हाला सांगते. तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाची आपल्याला बघा पूजा करायची आहे. आणि जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही शिवलिंगाचं चित्र काढू शकता किंवा वाळूचं, मातीचं पार्थिव शिवलिंग जे आहे ना ते बनवून तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. किंवा मग जर समजा तुमच्या घरामध्ये हे नाही आहे, शिवलिंग नाही आहे आणि मग तुम्हाला ते तुमच्या घरामध्ये स्थापन करायची इच्छा आहे तर मग तुम्ही त्या दिवशी सोमवार पण आहे त्यामुळे तुम्ही त्या दिवशी शिवलिंग जे आहे ते घेऊन येऊ शकता आणि तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचे की शिवलिंगाला तुम्हाला 11 वेळेस पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाचा किंवा पंचामृताचा 11 वेळेस अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि हे सर्व करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि एखाद्या छोट्याशा ताटामध्ये किंवा एखादं तामण घ्यायचं आहे आणि पाटावर ठेवून तुम्हाला हे सर्व करायचं आहे. त्यानंतर महादेवांच्या आवडत्या ज्या गोष्टी आहेत, बेलाचं पान, पांढरे फूल, बघा महादेवांना सर्वात आवडीचं म्हणजे बेलाचे पान आहे. एक तरी बेलाचं पान जे आहे ना ते महादेवांना अर्पण केलंच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला गोकर्णीचे फूल या दिवशी मिळालं, धोत्र्याचं फूल मिळालं, तुम्हाला यापैकी सगळ्या गोष्टी जरी मिळाल्या तरी तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर समजा यापैकी तुम्हाला जे शक्य होईल त्यापैकी कुठली एखादी जरी गोष्ट मिळाली तरी चालेल, पण बेलपत्र तरी तुम्हाला अवश्य शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा या दिवसाची पाचव्या सोमवारची शिवामूठ जी आहे ती सातूची आहे. तर तुम्हाला सातू तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून तुम्हाला 3 वेळेस 3 वेळेस शिवामूठ जी आहे ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. हे तुम्हाला मंदिरामध्ये करायला जमलं तर मंदिरामध्ये करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी पूजा मांडून सुद्धा हे करू शकता. शिवामूठ वाहताना तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असे म्हणत तुम्हाला शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. आणि हे तुम्हाला शिवामूठ जी आहे ती 3 वेळा अर्पण करायची आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही शिवलिंगाची पूजा जी आहे ती करू शकता. आणि बघा, अमावस्या असल्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पण सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल तर त्याला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळी फुले व पिवळे वस्त्र, पिवळं नैवेद्य हे तुम्ही जे आहे ते माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकतात. माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला पिवळ्या मिठाईचा जसं मी सांगितलं तसं नैवेद्य जो आहे तो आठवणीने अर्पण करायचा आणि नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र जे आहे ते आवर्जून ठेवायचे आहे. कारण असे म्हटलं जातं की भगवान श्री हरी विष्णू जे आहेत ते तुळशीपत्राशिवाय नैवेद्य जे आहे ते ग्रहण करत नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. अमावस्या आहे हे तुम्हाला या दिवशी विसरून चालणार नाही. त्यामुळे अमावस्याला जे काही आपल्याला उपाय करता येतील ते तुम्ही या दिवशी आवश्यक करा. त्याचे 100% फळ जे आहे ना ते तुम्हाला मिळेलच. आणि हा दुर्मिळ योगायोगसुद्धा 71 वर्षाने घडून आलेला असल्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला दुपटी तिपटीने फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, हे तुम्हाला विसरायचं नाही. बघा, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की तुम्ही आत्तापर्यंत जर 4 सोमवार केले नसतील, तुमचे चुकले असतील तर कृपा करून हा जो शेवटचा 5वा सोमवार आहे हा आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. असा दुर्गम योग जो आहे तो आपल्याला कधीच मिळणार नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने साधी सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि अमावस्या सुद्धा आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवासुद्धा तुम्हाला करायचीच आहे. पिठोरी अमावस्या आहे आणि बघा, अमावस्याच्या दिवशी आपण पितृदोषासाठी सुद्धा मुक्ती मिळवण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. असेच उपाय तुम्हाला करून घेण्यासाठी अमावस्येच्या दिवशी उपाय करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे की पिंपळाच्या झाडाची सुद्धा सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे आणि जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून तुम्हाला ते पिंपळाच्या झाडाखाली पूजा करायची आहे आणि तुम्हाला कणकेचा दिवा जो आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. दिवा जो आहे तुम्ही मातीचा नेऊ शकता, पितळेचा, स्टीलचा कोणताही लावला तरी सुद्धा चालेल. आणि हे ज्यावेळेस तुम्ही दिवा लावाल ना त्यावेळेस तुम्हाला त्या दिवामध्ये मोहरीचं तेल घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा अमावस्येचा, पिठोरी अमावस्येचा दिवस, 5वा श्रावणी सोमवारचा दिवस जो आहे तो तुम्ही अगदी आनंदाने साजरा करू शकता. श्रावण महिन्यातला हा शेवटचा दिवस आहे आणि श्रावणी यासोबतच अमावस्यासुद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की ज्या काही सेवा उपाय करता येतील मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी तुम्ही सेवा उपाय करा आणि या दिवसाची जे काही पुण्यफल आहे ते मिळवून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.